Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
तुकोबाराय भगवंतासमोर उभे आहेत आणि देवाकडे बघून अंगुल निर्देश करून देवासंबंधाने घडलेला वृत्तांत, घडलेली घटना त्याचा उल्लेख करतात. त्याचा परिणाम काय झाला आमच्या जीवनामध्ये झालो. गोपाळांची भूमिका घेऊन जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी आपली भावना निश्चिंत जीवनाचं जे रहस्य आहे त्याचं उद्घाटन करतात, उलगडा करतायत. कारण मनुष्य हा संग केल्याशिवाय भौतिक कोणतंही कार्य तो संपादन करू शकत नाही, ते कार्य परिपूर्ण होऊ शकत नाही. उदाहरण दादाच बघा, दादानी एकट्याने जर विडा उचलला असता मोठी शिक्षण संस्था उभी करायची, एकटा व्यक्ती काय करू शकले असते? हं? भौतिक जिम्मेदारी आहे, टीचर स्टाफ आहे त्यांचा, शिक्षक वर्ग आहे. मग एका व्यतिरिक्त अनेकाचा संग करून भौतिक कोणतीही घटना, व्यवहारिक कोणतंही कार्य आपण संपन्न करू शकतो, याचं उदाहरण. विठाला विठाला. जोपर्यंत अनेकाचा संघ आहे तोपर्यंत जीव ही संज्ञा आहे. जेव्हा तो एकाकी होतो, एकाचा संघ असतो, एकोहम बहुश्याम प्रजायति कामतः, त्याला ज्यावेळेस एकाहून अधिक होण्याची भावना संकल्पना डोळ्यासमोर येते आणि संकल्प साकार होण्यासाठी प्रयत्नशील होतो, मायेचा ताम मायाम वशीकृत्य, मायेचा आधार घेतो, त्यावेळेला त्याला ईश्वर ही संज्ञा प्राप्त होते आणि भक्तासाठी जीवन जगण्यासाठी पृथ्वी तलावर अवतीर्ण होतो. विठाला विठाला. मग ती अवस्था, ती स्थिती, ती मस्ती, तो आनंद, ती दिव्य अशा प्रकारची घटना जीवनामध्ये घडत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, वेदही सांगतात, संगी ही पद्धती लोको निसंग समश्नुते. बाबा सुखाची अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल तर संगी ही पद्धती संग केला तर तुला बंधन अशा प्रकारचं प्राप्त होऊ शकतं, पण असंगच निस्मश्नुते. सुखाची अनुभूती प्राप्त करून घ्यायची असेल तर न करी रे संग राहे रे निश्चळ.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सेवन करण्यासाठी याच ठिकाणी काय यायचं? बायको चांगली सुगरण आहे, बालाजीचं दही लासूर स्टेशनवरून गुणवत्ता लाही मस्त फोडणी देईल, घरी काला हा पदार्थ तयार होऊ शकतो. परंतु जोपर्यंत संत वचनाचा, संत वाङ्मयाचा, दिव्य प्रसंगाचा स्पर्श होत नाही तोपर्यंत त्या पदार्थाला कालाही संज्ञा प्राप्त होणार नाही. विठाला विठाला. तर अशा प्रकारे जो काला आहे, प्रेमाची लाही आणि नामाचं दही या दोघांचं मिश्रण म्हणजे हा दिव्य काला आहे. विठाला विठाला.
असा जो काल आहे त्या काल्यामध्ये प्रामुख्याने भगवान गोपालकृष्णाचा बालपणीचा जो लीला भाग आहे त्याचा गुणानुवाद करणं काल्याचा तो विषय आहे. विठाला विठाला. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, महाराष्ट्र प्रमाण बोलून गेले वाटतं. कारण लीला लीला शब्दाचा अर्थ काय? सर्वसाधारणपणे मानवी जीवाला ज्या घटनेचा आकलन करण्यासाठी बुद्धी क्षमता नसते ती घटना, ती लीला ऋषीमुनीच्या नजरेने पाहून त्या लीलेचा आनंद घ्यायचा असतो तो काल्याच्या माध्यमातून. विठाला विठाला विठाला. भगवान परमात्म्याची लीला आहे सज्जना हो. सहजपणे मानवी जीवाला अनाकलनीय अशा प्रकारचा तो विषय आहे. कारण तो परमात्मा पिता हमस्य जगतो माता धाता पितामह, अखिल विश्वाचा मालक आहे, सगळ्या ब्रह्मांडाला आधार ठरणारा परमात्मा, पण तोही यशोदा माईच्या मांडीचा आश्रय घेतो.
रांगत रंगणी चोरीत लोणी.
भगवान परमात्म्याचा जन्म झाला, भगवान रांगू लागले, रांगत रंगणे चोरीत लोणी. अशा प्रकारची घटना घडत असताना प्रभू यत्किंचित चालण्यासाठी चंद्राच्या कोरेप्रमाणे वाढू लागले आणि त्याच वेळेस एक दिव्य घटना घडली. परमात्म्याने इकडे तिकडे बघितलं, पृथ्वीवर एक काळी शेवट होती, इतका कोरडा टाकला तो बघितला. बळीराम दादाने आईकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर बळीराम दादाची झालेली तक्रार भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या आईनं ताडण करण्याची क्रिया घडली. त्यावेळेला भगवान परमात्मा स्वतः म्हणतात आईकडे सफाई देऊ लागले, आईकडे सफाई देऊन टाकली. छोट्या प्रकारची घटना घडत असताना अनेक लीला प्रभूने केल्या, भगवंतांना खोड्या केल्या, खोड्या केल्या, दोषारोपण केलं जात होतं, परंतु खोड्या करण्याचा परिणाम अनेक गवळणी गोपी यांची मनोदशा केली होती. त्यांची अवस्था, त्यांची मनोदशा, त्यांची अभिलाषा पूर्ण करण्यासाठी ते ना येन प्रकारेण भगवंतांनी केलेल्या लीला, त्यांच्याशी संयोग व्हावा, त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी केलेल्या विभिन्न अशा प्रकारची लीला आहे. अनेक लीला प्रभूंनी संपादन केलेल्या आहे. त्याच्या लीला त्याचा आनंद घेत एक लौकिक रीतीनं तक्रार म्हणून सगळ्या गवळणी गेल्या यशोदामाईकडे. अत्यंत संवेदनापूर्ण त्याने ती घटना ऐकून घेतली. त्यांच्या परंपरेनुसार प्राप्त झालेला व्यवसाय उद्योग भगवंताला सांगितलं, गाई घ्या. शारीरिक अवस्था नादान असल्या कारणाने प्रारंभी छोटे छोटे वासरे घेऊन प्रभूला वनात जायला सांगितलं. ज्यावेळी प्रभू वनात जायचे, गाईचे चरण कार्य करून वापस यायचे, भगवान परमात्मा चारा रहे थे धेनु और जा रहे थे वेणु और बालों के चरण लेते थे. अत्यंत लावण्यपूर्ण सौंदर्य हे प्रभू दर्शन करण्यासाठी गवळणी घराच्या बाहेर यायच्या, प्रभूचं दिव्य लीलेचं दर्शन करायच्या. अशा अनेक दिव्य लीला प्रभूने संपादन केल्या आणि लीला झाल्यानंतर मग शेवटी शेवटी सगळ्यांच्या असणाऱ्या शिदोऱ्या, सगळ्यांचा असणारे खाद्यपदार्थ प्रभू एकत्रित करायचे आणि म्हणायचे, झाली आता वेळ. स्वरूप भिन्न भिन्न अशा प्रकारचं आहे. भगवान परमात्म्याचा लीलेचा जो भाग आहे तो केवळ श्रवणासाठी नसून प्रत्येक घटना, प्रत्येक लीला आपण चरितार्थ करायची आहे, जीवनात काहीतरी बदल करायचा आहे. सगळ्यांची शिदोरी वेगळी वेगळी होती सज्जन हो. तसं आपला संप्रदाय अखिल मानवाला गवसणी घालणारा संप्रदाय, सर्व व्यापक याची तत्वप्रणाली आहे. सगळ्यांची परंपरा भिन्न आहे, परंतु एका झेंड्याखाली येऊन फक्त केवळ गोष्ट भगव्याची करायची आहे सज्जन हो. ते फडकरी, ते गडकरी, ते मठावाले, ते भेटावाले, सगळा भेद विसरून. कारण माझं एक वाक्य आहे, वाक्याकडे लक्ष द्या योगेश महाराज. दरार जब दीवार में पड़ती है, दरार जब दीवार में पड़ती है, दीवार गिर जाती है. योगेश महाराज लक्ष द्या. दरार जब दीवार में पड़ती है तो दवा दीवार गिर जाती है. दरार जब दिल में पड़ती है, दीवार खड़ी हो जाती है. हम्म? तर भिंती उभं करून भिंती उभं करून आपण आपलं विघटन करायचं नाही. आपले मतभेद, मनभेद, वैचारिक भेद विठाला विठाला एकत्रित केल्या. भगवान परमात्म्याने काल्या हे सौदा देऊन त्याला समोर तयारी झाली ना, अशा प्रकारचा काला गोपाळ वाटण्यासाठी सज्ज झालेला आहे, सेवन करण्यासाठी सज्ज झालेला आहे. तुकोबारायाची उदार परंपरा आहे, कारण स्वतः काल्याचं सेवन केलं, इतरांना नाही दिलं. हम्म, सेवितो हा रस वाटितो आणि.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.